नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांनाच माहीत आहे दुधी भोपळा हा किती पोषक तत्वांनी घटकांनी बनलेला आहे आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही भाजी तुमच्या आहारात आठवड्यातून एक ते दोन वेळा नक्कीच असायला हवी. आता या ठिकाणी मी जी आहे ना ती मूगडाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे सालीसकट जी मूगडाळ येते हिरवी ती असेल ना तर तीच वापरू शकता, कारण त्यातील पोषक घटक हे जास्त असतात. आता डाळ जी आहे ना ती पंधरा ते वीस मिनिट आपल्याला भिजत ठेवायची आणि त्यानंतरनं तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ शिजवताना ती त्यावर फेस का येतो याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या शेवटी देईल, ते देखील तुम्ही चेक करू शकता. आणि डाळ शिजवण्यापूर्वी कोणतीही डाळ ही पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवावी आणि चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. याची कारणं देखील मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. आता दुधी भोपळा देखील त्याचे काप करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतरनं तडका देण्यासाठी कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. माझ्याकडनं आता कढीपत्ता राहिला, नंतरनं मी टाकणार आहे. त्यानंतरनं यामध्ये हिंग टाकून घ्यायचं, एक हिरवी मिरची आणि लसूण पाकळी बारीक टेचलेली यामध्ये वापरलेली आहे. त्याचबरोबर टोमॅटो आणि डाळ आणि दुधी भोपळा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हळद पावडर देखील टाकून घ्यायची आणि मिक्स झाल्याच्या नंतरनं यानंतरनं यामध्ये पाणी वापरायचं आहे. जितकी डाळ घेतलेली होती त्याच्या दोन ते अडीच पट मी या ठिकाणी पाणी वापरणार आहे. पण त्याआधी दोन मसाले, ते म्हणजे थोडंसं लाल तिखट आणि पाव चमचाभर गरम मसाला या ठिकाणी मी वापरलेला आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, पाणी टाकून घ्यायचं आणि एक उकळी येस तोपर्यंत आपल्याला झाकण न लावता उकळी येऊन द्यायची आहे. आता कढीपत्ता फोडणी टाकायचा विसरला तर काहीच हरकत नाही, मी नंतरनं वरनं हा कढीपत्ता ॲडजस्ट करून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि छान आपल्याला हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्टी करून घ्यायची आहे. ही डाळ जी आहे ना ती तुम्ही कुकरमध्ये न शिजवता अगदी कढईमध्ये देखील शिजवू शकता. मुगाची डाळ आहे, पटकन शिजली जाते आणि मस्त ही रेसिपी किंवा ही भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला दुधी भोपळा असा आवडत नसेल त्याची भाजी खाण्यासाठी तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने करू शकता. याआधी देखील दुधी भोपळ्याच्या बऱ्याच रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. याआधीचा देखील दुधी भोपळ्याचे भरीत ही रेसिपी देखील आपल्या चॅनलवर जाऊन नक्कीच चेक करू शकता. खूप छान आणि टेस्टी हे बनवून तयार होते. चला तर मग आता शिट्टी करून घेऊयात आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर पाहू. आणि मस्त हे पाहू शकता सर्व व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला ही डाळ अजून घट्ट अस हवी असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी देखील करू शकता. मस्त आपली डाळ बनवून तयार झालेली आहे. डाळ आहे तुपाशिवाय अपूर्ण आहे. साजूक तूप यावर टाकून घेऊयात आणि मस्त ही भात असेल किंवा भाकरी चपाती कशाबरोबर ही भाजी नक्कीच तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला.